Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडीचा गेम चेंजर असतो तो म्हणजे साडीवरील ब्लाऊज. हल्ली प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज न घालता साडीला कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज घालण्याची फॅशन ट्रेंडिंग आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व साड्यांवर मॅच होणारे आणि सध्या ट्रेंडिंग असणारे ब्लाऊज कलेक्शन आपण पाहणार आहोत. अगदी डेली वेअर सिम्पल साड्यांपासून वेडिंग वेअर, पैठणी, कांजीवरम अशा लेटेस्ट साड्यांवरही तुम्ही असे ब्लाऊज घालू शकता. हा पहिला चिकनकारी वर्कचा ब्लाऊज बघा. ऑलमोस्ट हे कॉटन फॅब्रिकमध्ये असतात. डेली यूजसाठी असे ब्लाऊज भरपूर स्त्रिया वापरत आहेत. रोजच्या सिम्पल साडीतील लुक ही हा ब्लाऊज अट्रॅक्टिव्ह बनवतो. हा ब्लाऊज खूपच कम्फर्टेबल असून दिसायलाही स्मार्ट सुंदर दिसतो. दुसरा ब्लाऊज म्हणजे पिंक कलरचा स्ट्रेच ब्लाऊज. पिंक कलर हा मोस्ट फेवरेट आणि ब्युटिफुल कलर आहे, जो अनेक साड्यांवर घालता येतो आणि लुकही गॉर्जियस दिसतो. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्यामुळे अंगाबरोबर परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात आणि दिसायलाही हे ब्लाऊज फॅशनेबल दिसतात. कॅज्युअल वेअर, पार्टीवेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. तिसरा ब्लाऊज आहे तो म्हणजे ब्लॅक कलरचा वेल्वेटचा डिझायनर ब्लाऊज. सर्व साड्यांबरोबर परफेक्ट जाणारा ब्लॅक कलरचा ब्लाऊज तर प्रत्येकीच्याच आवडीचा. ब्लॅक कलरचा हा मिनिमम वर्कचा ब्लाऊज पहा, खूप सुंदर आहे. स्लीव्जवर फ्रिल असून डायमंड वर्क ब्लाऊजच्या स्लीव्जवर आणि बॅकवर आहे. हा ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीसोबत मिक्स मॅच करून घालू शकता. लाईट वेट साड्यांपासून काठपदर साडीवर हा ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. हा रेडीमेड ब्लाऊज मिशोवर अवेलेबल आहे, अमेझॉनवर अवेलेबल आहे आणि या ब्लाऊजमध्ये डिफरंट असे पाच ते सहा कलर्स देखील अवेलेबल आहेत. चौथा ब्लाऊज आहे तो म्हणजे मल्टी कलरचा ब्लाऊज. प्रत्येकीकडे हा ब्लाऊज असायलाच हवा. या ब्लाऊजमध्ये सर्वच कलर्स असतात. प्लेन साडीवर, मल्टी कलर साडीवर, पैठणी साडीवर देखील असे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. मल्टी कलर ब्लाऊजमध्ये भरपूर व्हरायटीज आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. चेक्स पॅटर्नमध्ये, स्ट्राईप्स पॅटर्नमध्ये तसेच बांधणी प्रिंटेडमध्ये देखील असे मल्टी कलरचे ब्लाऊज खूपच उठावदार आणि क्लासी वाटतात. पाचवा ब्लाऊज आहे तो म्हणजे नेव्ही कलरमधील हेवी डिझायनर वर्कचा ब्लाऊज. बऱ्याचशा काठपदर साड्यांबरोबर, पैठणी साडीबरोबर हा ब्लाऊज आपल्याला पेअर करता येतो. त्यामुळे अशा साड्यांवर घालण्यासाठी तुम्हाला इतर कोणतेही ब्लाऊज घेण्याची गरज नाही. नेव्ही कलरमधील रिच एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज, आरी वर्क केलेले ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करू शकता. वेडिंग वेअर साड्यांवर, फंक्शन वेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीवर घालून रिच लुक मिळवू शकता. असे ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता. आठशे रुपयांपासून पंधराशेच्या रेंजमध्ये अगदी रिच वर्कचे ब्लाऊज तुम्हाला ऑनलाईन मिळतील किंवा तुम्ही असे ब्लाऊज कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. शेवटचा ब्लाऊज आहे तो म्हणजे हँड प्रिंटेड वर्कचा हा सुंदर ब्लाऊज. असे ब्लाऊज मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही निवडू शकता. हा ब्लाऊजमधील लेटेस्ट पॅटर्न सध्या खूपच ट्रेंडिंग आहे. पार्टीवेअर साड्यांवर असे ब्लाऊज घालणे स्त्रिया अधिक पसंत करत आहेत. मॉडर्न, क्लासिक आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे नक्कीच ब्लाऊज ट्राय करू शकता. खूप सुंदर लुक दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.